जसं की आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की संक्रांतीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. ते महिलांची या सणांसाठीची तयारी आता जोरदार सुरू आहे. संक्रांत म्हटलं की प मांजा, तिळगूळ, वाण या सगळ्या गोष्टी तर आल्याच, परंतु त्यासोबतच येते ती काळी साडी. संक्रांतीच्या निमित्ताने काळ्या रंगाच्या साड्यांचे अनेक वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. तर संक्रांतीच्या निमित्ताने बाजारात असलेल्या काही पारंपरिक आणि ट्रेंडी काळ्या साड्यांचे प्रकार व त्यासंबंधित माहिती जाणून घेऊया आपण साजिरी साडीजच्या मालकीण दीपा लेले यांच्याकडून.
नमस्कार नमस्कार. माझं नाव दीपा लेले चेऊलकर आणि आज तुम्ही आले आहात आमच्या पार्ल्यामध्ये, जिकडे माझं साजरी नावाचं दुकान आहे आणि यामध्ये आमच्याकडे पारंपरिक साड्या तुम्हाला बघायला मिळतील. माझा ब्रँड ना दोन हजार बारा साली मी सुरू केला आणि तेव्हाच माझं चारकोपला दुकान होतं आणि म्हणजे आज दहा अकरा वर्ष झाली आणि दोन हजार पंधराला आम्ही विलेपार्ल्यामध्ये आलो आहे आणि आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या साड्या मिळतात. पण आज खास करून मकर संक्रांतीनिमित्त आपण काळ्या साड्या बघणार आहोत. मी तुम्हाला दाखवते की आमच्या स्टोअरमध्ये साजरीमध्ये ब्लॅकमध्ये काय काय कलेक्शन आहे. हे तुम्ही बघताय, चंदेरी स्ट्राईप्स आहेत, सिल्वर स्ट्राईप्स आहेत आणि हा पदर आहे. ही माहेश्वरी आहे. ही जी आहे ह्या टस्सरमध्ये आहे. ही मलाई सिल्क आहे. हे कॉपर बॉर्डरची ब्लॅक साडी आहे. ही पण मलाई सिल्क आहे. मलाई सिल्कवरती असं सिल्वर आणि गोल्ड अशा दोन्हीनी काम केलेलं आहे. ब्रोकेटचं काम आहे ऑल ओव्हर. ही तेपची साडी जॉर्जेटमध्ये आहे. सो अगदी यंग जनरेशन अठरा वर्षापासून ते पन्नास वर्षापर्यंतची कुठलीही महिला आमच्या साजरीमध्ये येऊन साड्या घेऊ शकते. ही पण माहेश्वरीमध्ये गोल्डन स्ट्राईपमध्ये आहे. हे तुम्ही बघताय कर्नाटकी कशिदा आहे हा. सो पारंपरिक आमच्याकडे साड्या मिळतात. ही महेश्वरी ही महेश्वरी साडी आहे. ही पैठणी आहे. ही महेश्वरी विथ सिल्वर बॉर्डर. He linen cotton batik sari आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यावर्षी पूर्ण महिनाभर मिळालेला आहे हळदी कुंकू करायला आणि संक्रांत सेलिब्रेट करायला. सो तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही टप्प्यात असाल तरी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. आम्ही कुरिअरनी तुमची साडी तुमच्या घरपोच पोचवू शकतो. आणि साड्यांची रेंज जर तुम्ही म्हणाल तर अगदी अठराशेपासून वीस हजाराच्या रेंजमध्ये काळ्या साड्यांचं आमच्याकडे भरपूर कलेक्शन आहे. आणि त्याचबरोबर असं वाण देण्यासाठी, संक्रांत हळदी कुंकूचं वाण देण्यासाठी ह्या आमच्या ओट्या ज्या जगभरात जात आहेत त्या महाराष्ट्रात सुद्धा आम्हाला घराघरात पोचवायच्या आहेत. तर नक्की कॉन्टॅक्ट करा. हसत रहा, साजरी संगे सजत रहा.